अ, सभागृहात devendra fadnavisanनी तुमच्या लग्नाची गोष्ट सांगितली होती. अंबादास दानवेंनी तुम्हाला मदत केलेली, विरोध होत होता, तर ती तुमची लव्ह स्टोरी नेमकी काय आहे जी लोकांना माहिती नाही आणि मला ती असं वाटतं की तुम्ही सांगावी.
आमची लव्ह स्टोरी म्हणजे आम्ही महाविद्यालयीन जीवनात होतो, अंबादास दानवे, मी, आणि त्यावेळेसपासून आमचं प्रेम प्रकरण झालं. तर त्यातमध्ये अंबादास दानवे पण माझ्याबरोबर होते. आम्ही इथून निघालो आम्ही आणि गुजरातला गेलो.
दोघ जण.
दोघं जण.
ओके.
अंबादासला सोलापूरहून घेतलं. अंबा जयसिंगरावच्या तिथं बैठक चालू होती, त्या बैठकीत ते अंबादास होता. तिथून त्याला सोलापूरहून घेतलं. आमचे आणखीन दोन चार मित्र होते. मग परभणीला आलो आणि परभणीला ते गाव होतं एक, साबणे हत्याकांड झालं तिथं, पिंपरी देशमुख, त्या गावी जैन मंदिरात लग्न लावलं. आणि त्यावेळेस अंबादास बरोबर होता, मित्रच होतो आम्ही. त्याच्या लग्नानंतर मीच लावलं अंबादासचं.
विरोध का होत होता?
विरोध असतोच, विरोध असतो. आपण काय एखाद्या कुटुंबाला त्यांच्या स्वप्नातला जावाई
अपेक्षित असतो.
अपेक्षित असतो आणि तो त्या काळात तर दिसत नसतो. आणि त्यामुळं आम्ही राजकारणच करायचो आणि माझ्यावर भरपूर केस होते, मी तडीपार होतो.
बापरे. हम्म.
हां, तर त्यामुळं आमचे बॅकग्राऊंडला सद त्यावेळेस काळं होतं ना, त्यामुळे आम्ही स्पष्टपणे आमचं भवितव्य कोणाला कळायचं नाही. त्यामुळे निश्चितपणे त्या कुटुंबाचा विरोध होता आणि म्हणून आम्ही पळून गेलो होतो.
मग किती दिवसांनी मनवलं तुम्ही? म्हणजे किती दिवसांनी ते तयार झाले लग्नानंतर?
लग्नानंतर जवळपास सात आठ महिन्यांनी.